पुढील ज्या काही अनेक प्रकारच्या समस्या येतात, पातेगळाच्या समस्या येतात किंवा बोंडसडीच्या समस्या येतात, तर त्या समस्या आपल्याला त्या ठिकाणी येणार नाही. अशा पद्धतीनं जर तुम्ही खत व्यवस्थापन शेतकरी बांधवांनो जर केलं तर गॅरंटी तुम्हाला तुमच्या उत्पादनामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये वाढ झालेली दिसेल. म्हणजे जे शेतकरी एका एकरामध्ये 10 क्विंटल जर त्या ठिकाणी कापूस उत्पादन घेत असेल तर त्या शेतकऱ्यांना जवळपास 15-17 क्विंटल त्या ठिकाणी कापूस होणारच आहे. एवढं मात्र सत्य परिस्थिती आहे. ते रोग प्रतिकारक शक्तीने प्रबळ असं, परिणामी पातेगळ होत नाही. पातेगळ जर झाली नाही तर जास्तीत जास्त पात्यांची संख्या वाढते. जेवढी जास्त पात्यांची संख्या वाढेल तेवढ्या कैऱ्या वाढतील आणि जेवढ्या जास्त प्रमाणात कैऱ्या वाढतील तेवढं आम्हाला उत्पादन त्या ठिकाणी निश्चितपणे मिळू शकतं. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर दौड पिक पाणी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचं मी स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कापूस संपूर्ण खत व्यवस्थापन या संदर्भामध्ये चर्चा करणार आहोत. म्हणजे सुरुवातीपासून तर ते शेवटपर्यंत कशा पद्धतीने आपण खत द्यायचं, कितव्या दिवशी द्यायचं आणि किती मात्रेमध्ये द्यायचं ते संपूर्ण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही या व्हिडिओला स्किप करू नका. आणि अजूनही तुम्ही जर आपलं पिक पाणी हे युट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर नक्की करून ठेवा आणि इतर गरजूवंत शेतकऱ्यांपर्यंत सुद्धा हा व्हिडिओ जरूर शेअर करा. शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकरी सुरुवातीच्या अवस्थेमध्ये खत व्यवस्थापन करत नाही, लवकरात लवकर ते खत देत नाही. आता ही खूप मोठी चूक त्या ठिकाणी शेतकऱ्यांकडून होत असते. आता ती चूक का होते ती तुम्हाला मी या ठिकाणी समजून सांगतो. त्यानंतर आपल्याला किती मात्रेमध्ये खत द्यायचं आहे, किती द्यायचं आहे तर ते तुम्हाला सांगतो. शेतकरी बांधवांनो, जितक्या लवकर तुम्ही खत देता तितक्या लवकर आपल्या पिकांना ते उपलब्ध होत असतं. म्हणजे जे काही नत्र आहे ते नत्र जवळपास 4 दिवसानंतर आपल्या पिकांना उपलब्ध होतं. जे काही स्फुरद आहे ते जवळपास 20 दिवसाच्या नंतर आपल्या पिकांना उपलब्ध होतं आणि जे काही पालाश आहे ते जवळपास 15 ते 17 दिवसानंतर पिकांना लागू होत असतं. आणि आपण जर सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जर खत नाही जर दिलं आणि ते खत जर आपण त्या ठिकाणी 20-25 दिवसानंतर जर दिलं तर मात्र ते खूप उशिरा आपल्या पिकांना लागू होईल. परिणामी पातं लागण्याच्या अवस्थेमध्ये जे काही आपल्या पिकांना खत मिळायला पाहिजे तर मात्र त्यावेळेस ते मिळत नाही. आता शेतकरी बांधवांनो, कशा पद्धतीने आपण खत व्यवस्थापन करायला पाहिजे ते तुम्हाला सांगतो. शेतकरी बांधवांनो, सुरुवातीच्या अवस्थेमध्ये ज्यावेळेस आपण पेरणी करणार आहेत, कापूस लागवड करणार आहेत, अगदी त्याच वेळेस तुम्हाला भेसल डोस आपल्या कापूस पिकाला देणं गरजेचं आहे. किंवा मग जास्तीत जास्त तुम्हाला 2-3 दिवसामध्ये का होईना, 2-2 पानावर ते ज्यावेळेस आपलं अगदी त्यावेळेस का होईना आपल्याला खत व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. तर शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकऱ्यांनी मुबलक प्रमाणामध्ये त्या ठिकाणी शेणखत आपल्या शेतामध्ये टाकलेलं आहे तर निश्चितच त्या शेतकऱ्याने त्या ठिकाणी जे काही रासायनिक खतं जास्त प्रमाणामध्ये शेतकरी देत असतो तर त्याचा खर्च कमी करायचा आहे. म्हणजे कसं की ज्यांनी शेणखत जास्त टाकलं त्या शेतकऱ्यांनी एका एकरसाठी एक 10-26-26 ची बॅग घ्यायची आहे.
म्हणजे नत्र, स्फुरद, पालाश, मग तुम्ही 15-15 घ्या किंवा मग त्या ठिकाणी 12-32-16 घ्या, कोणतंही घ्या, परंतु नत्र, स्फुरद, पालाश हे मुख्य अन्नद्रव्य त्या बॅगमध्ये असावेत. अशा प्रकारचं कोणतंही एक बॅग घेऊन तुम्हाला एका एकरसाठी घेणं गरजेचं आहे. त्यासोबत शेतकरी बांधवांनो, जे काही सल्फर त्या ठिकाणी येत असतं, म्हणजे बेंटोनाइट पद्धतीमध्ये जे काही तुम्हाला डाळी डाळी सारखं मिळतं, तर ते तुम्हाला 10 किलो घ्यायचं आहे आणि मॅग्नेशियम 10 किलो घ्यायचं आहे. आणि त्यासोबत सूक्ष्म अन्नद्रव्यांची एक किट जवळपास 25 किलोची घेऊन तुम्हाला लगेच सुरुवातीच्या अवस्थेमध्ये हे खत व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. आता सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जर आपण खत व्यवस्थापन केलं तर त्याचे काय फायदे होतात, तर शेतकरी बांधवांनो, ज्यावेळेस आपण लगेचच 1-2 दिवसामध्ये, 2-3 दिवसामध्ये खत व्यवस्थापन करतो, त्यावेळेस मात्र ज्या काही आपल्या फळफांद्या लागतात, ज्यावेळेस पातं लागायला सुरुवात होते, म्हणजे 35 दिवसानंतर आपली फळफांदी आपल्याला गळफांद्या फळफांद्या त्या ठिकाणी लागायला सुरुवात होतात, त्याच वेळेस मात्र पात्या लागायला सुरुवात होतात. आणि आपण जर अगोदर म्हणजे लगेच जर सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जर खत जर दिलं तर अगदी त्याच वेळेस ज्यावेळेस पातं लागतं, ज्यावेळेस अधिक प्रमाणामध्ये फुटवे फुटतात, त्याच वेळेस मात्र आपल्या पिकांना हे जे काही मुख्य अन्नद्रव्य आहेत, स्फुरद आणि पालाश, जे काही सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत, जे काही दुय्यम अन्नद्रव्य आहेत, ते मात्र त्या ठिकाणी लागायला सुरुवात होतात. ते पीक त्या ठिकाणी उचलायला, अपटेक करायला सुरुवात करतं. परिणामी आपलं जे काही झाड आहे, कपाशीचं जे काही पीक आहे, ते रोगप्रतिकारक शक्तीने प्रबळ असतं. परिणामी पातेगळ होत नाही. पातेगळ जर झाली नाही तर जास्तीत जास्त पात्यांची संख्या वाढते. जेवढे जास्त पात्यांची संख्या वाढेल तेवढ्या कैऱ्या वाढतील आणि जेवढ्या जास्त प्रमाणात कैऱ्या वाढतील तेवढं आम्हाला उत्पादन त्या ठिकाणी निश्चितपणे मिळू शकतं. म्हणून शेतकरी बांधवांनो, सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आपल्याला जो काही समतोल आहे खतांचा तो राखणं अत्यंत गरजेचं आहे. आणि त्या ठिकाणी प्रथम अन्नद्रव्य, दुय्यम आणि सूक्ष्म अन्नद्रव्य या तिन्हीचाही समतोल राखा, जेणेकरून शेतकरी बांधवांनो पुढील ज्या काही अनेक प्रकारच्या समस्या येतात, पातेगळाच्या समस्या येतात किंवा बोंडसडीच्या समस्या येतात, तर त्या समस्या आपल्याला त्या ठिकाणी येणार नाही. आता त्या ठिकाणी जे काही दुय्यम अन्नद्रव्य आहेत आणि सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत याची नेमकी आवश्यकता काय आहे, बऱ्याचशा शेतकऱ्यांना प्रश्न पडू शकतो, हे नंतर दिलं तर चालणार नाही का? तर शेतकरी बांधवांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की ज्या पद्धतीने आपण जेवण करतो आणि जेवण करत असताना जे काही मुख्य अन्नद्रव्य आपल्याला भाकर लागते, त्यासोबत भाजी लागते, परंतु भाकर आणि भाजीसोबत जर आपण त्या ठिकाणी लिंबू घेतलं, त्याने पापड घेतला, त्याने आपण कांदा घेतला, त्याने लोणचं जर घेतलं, म्हणजे हा जो काही समतोल आपण त्या ठिकाणी राखतो त्यावेळेस मात्र आपला हा संतुलित आहार त्या ठिकाणी होत असतो. आणि ज्यावेळेस आपल्याला संतुलित आहार आपल्या शरीराला मिळतो त्यावेळेस मात्र आपल्या शरीराचं पोषण हे अगदी चांगलं त्या ठिकाणी होत असतं. त्याच पद्धतीने पिकाचं आहे, जर तुम्ही त्या ठिकाणी सर्व समतोल जर राखला किंवा मग सूक्ष्म अन्नद्रव्य त्या ठिकाणी दुय्यम अन्नद्रव्य जर मुख्य अन्नद्रव्यासोबत जर दिले तर मात्र त्या ठिकाणी जे काही झाडांची लांबी रुंदी आहे, हिरवेगारपणा आहे, त्यांनी पातेगळ कमी होणे, या ज्या काही गोष्टी आहेत, तर शेतकरी बांधवांनो या गोष्टी पातेगळाच्या गोष्टी कमी होतील. परिणामी जे काही झाड आहे ते रोगप्रतिकारक शक्तीने त्या ठिकाणी प्रबळ होईल आणि निश्चितपणे आपल्या उत्पादनामध्ये वाढ त्या ठिकाणी आपल्याला झालेली दिसणारच आहे. म्हणून सुरुवातीच्या अवस्थेमध्ये अशा प्रकारचं खत व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकऱ्याने त्या ठिकाणी अगोदर आपल्या शेतामध्ये जे काही शेणखत आहे ते शेणखत जर टाकलं नसेल तर त्या शेतकऱ्यांनी एक बॅगऐवजी 2 बॅग तुम्हाला त्या ठिकाणी 10-26-26च्या वापरायच्या किंवा 15-15 किंवा जे काही नत्रस्फुराचे ग्रेड असेल तर त्याच्या तुम्हाला 2 बॅग वापरायचे आहे. आणि जे काही मी तुम्हाला सांगितलं सूक्ष्म द्रव्य मॅग्नेशियम आणि सल्फर ते तुम्हाला 10-10 किलो घेऊन तुम्हाला त्या ठिकाणी खत व्यवस्थापन सुरुवातीच्या अवस्थेमध्ये करणं गरजेचं आहे. शेतकरी बांधवांनो, आता वेळ येते म्हणजे खतांचा दुसरा डोस कितव्या दिवशी द्यायचा, किती मात्रेमध्ये द्यायचा? तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला 25व्या दिवशी त्या ठिकाणी 30 किलो युरिया आणि 10 किलो कॅल्शियम नायट्रेट देऊन त्या ठिकाणी खत व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. म्हणजे आपल्याला ते खत त्या ठिकाणी टाकून द्यायचं आहे, म्हणजे पेरून द्यायचं आहे. मग तुम्ही एकतर खोडाजवळ त्याला थोडं थोडं तो वैना उकरून द्या किंवा मग तुमच्याकडे जर ड्रीप असेल तर ड्रिपच्या माध्यमातून तुम्ही देऊ शकता. ड्रिपच्या माध्यमातून जर तुम्हाला द्यायचं आहे तर त्याची मात्रा तुम्ही अर्धी कमी करू शकतात, म्हणजे 15 किलो युरिया आणि 5 किलो कॅल्शियम नायट्रेट अशा पद्धतीने तुम्ही देऊ शकतात. शेतकरी बांधवांनो, आता कॅल्शियम नायट्रेटचे नेमके काय फायदे आहेत तर ते खरं म्हणजे या ठिकाणी समजून घ्या. शेतकरी बांधवांनो, ज्यावेळेस आपण कॅल्शियम नायट्रेट आपल्या पिकांना देतो त्यावेळेस मात्र पातं लागलेलं असतं, म्हणजे 25व्या दिवशी दिलं म्हणजे त्यानंतर एक 5-6 दिवसामध्ये लागायला सुरुवात होईल, म्हणजे अगदी त्याच वेळेस त्या ठिकाणी पातं लागतं आणि पातं लागल्यामुळे पातं गळत नाही. परिणामी जे काही कॅल्शियम आहे, कॅल्शियममुळे जे काही आवरण आहे म्हणजे जी साल आहे ती साल मजबूत होते, पातगळ होत नाही. परिणामी पातगळ जर नाही झालं तर जास्त पात्यांची संख्या वाढते, परिणामी उत्पादन सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी जास्त मिळू शकतं. म्हणून हा फायदा त्या ठिकाणी कॅल्शियम नायट्रेटचा आहे. म्हणून कॅल्शियम नायट्रेट 10 किलो आणि युरिया 30 किलो जर तुम्ही घेतला तर तो मात्र तुम्हाला झाडाजवळ टाकून म्हणा किंवा तुम्हाला जसं शक्य होईल तसं मात्र तुम्हाला हे खत व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. शेतकरी बांधवांनो, त्यानंतर खतांचा जो काही तिसरा डोस आहे तो तुम्हाला त्या ठिकाणी 50व्या दिवशी करणं अत्यंत गरजेचं आहे. आता 50व्या दिवशी तुम्हाला कोणत्या प्रकारचे खतं द्यायचे आहेत तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला त्याने 30 किलो युरिया घ्यायचा आहे, तुम्हाला 30 किलो पांढरा पोटॅश घ्यायचा आहे, म्हणजे MOP muriate of potash घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला 10 किलो मॅग्नेशियम, 10 किलो सल्फर अशा पद्धतीनं संयुक्त मिश्रण करून तुम्हाला तुमच्या कापूस पिकाला देणं अत्यंत गरजेचं आहे. शेतकरी बांधवांनो, यामुळे जे काही तुमच्या कापूस पिकाला जे काही कैऱ्या लागणार आहे, बोंड लागणार आहेत, त्यामुळे ते त्या ठिकाणी आकर्षक बनतील, त्यांचं वजन त्या ठिकाणी वाढेल. परिणामी वजन जर वाढलं तर उत्पादन जास्त वाढणार आहे. शेतकरी बांधवांनो, 50व्या दिवसाच्या नंतर वेळ येते ते म्हणजे आपलं शेवटचं खत व्यवस्थापन, ते म्हणजे 70व्या दिवशी. आता 70व्या दिवशी आपल्याला कोणत्या प्रकारचं खत व्यवस्थापन करणं गरजेचं आहे ते म्हणजे अमोनियम सल्फेट आपल्याला एकरी एक बॅग त्या ठिकाणी टाकून द्यायची आहे, पेरून द्यायची आहे. शेतकरी बांधवांनो, अमोनियम सल्फेटचे काय फायदे आहेत तर अमोनियम सल्फेट ज्यावेळेस आपण आपल्या पिकांना देतो त्यावेळेस मात्र अमोनियम सल्फेटमुळे जी काही आपली गोडंबी आहे कापसाची, तर त्या कापसाच्या गोडंबीमध्ये तेलाचं प्रमाण वाढतं आणि निश्चितपणे तेलाचं प्रमाण जर त्या ठिकाणी वाढलं तर जास्त उत्पादन आम्हाला त्या ठिकाणी होईल. म्हणजे उत्पादन जास्त कसं होईल की वजनदार त्या ठिकाणी ते बोंड बनेल, ती कापूस त्या ठिकाणी बनेल, रुई त्या ठिकाणी वजनदार बनेल आणि जेवढं जास्त वजन तेवढं मात्र उत्पादन जास्त. तर यामुळे शेतकरी बांधवांनो 70व्या दिवसाच्या नंतर आपल्याला खत व्यवस्थापन शक्यतो आपल्या शेतामध्ये करायचं नाहीये. अशा पद्धतीनं जर तुम्ही खत व्यवस्थापन शेतकरी बांधवांनो जर केलं तर गॅरंटी तुम्हाला तुमच्या उत्पादनामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये वाढ झालेली दिसेल. म्हणजे जे शेतकरी एका एकरामध्ये 10 क्विंटल जर त्या ठिकाणी कापूस उत्पादन घेत असेल तर त्या शेतकऱ्यांना जवळपास 15-17 क्विंटल त्या ठिकाणी कापूस होणारच आहे. एवढं मात्र सत्य परिस्थिती आहे. शेतकरी बांधवांनो, आता यानंतर विद्राव्य खतं सुद्धा तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. विद्राव्य खतं देत असताना तुम्हाला ज्यावेळेस आपण कापूस लागवड करतो त्यावेळेस मात्र अगदी 2-3 दिवसामध्ये तुम्हाला 19-19 आणि त्यासोबत ह्युमिक ऍसिड हे देणं अत्यंत गरजेचं आहे. आता ह्युमिक ऍसिड सोबत तुम्हाला 19-19 जर तुम्हाला खालून ड्रिपनं जर द्यायचं असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी 2 किंवा 3 किलोची मात्रा घेऊन तुम्हाला ड्रिपद्वारे सोडून द्यायचं आहे. ह्युमिक ऍसिडमुळे काय होणार आहे की त्या ठिकाणी पांढऱ्या मुळींची संख्या वाढेल आणि जे काही आपण बेसल डोस अगोदर दिलेला आहे ते पिकांना लवकर उपलब्ध होईल आणि जास्तीत जास्त उपलब्ध होईल. जेवढ्या जास्त प्रमाणामध्ये पांढऱ्या मुळ्या तेवढं जास्त प्रमाणामध्ये अन्नद्रव्य झाड हे शोषून घेतं आणि प्रबळ बनत असतं त्या ठिकाणी, म्हणजे रोगप्रतिकार शक्तीने ते चांगलं मजबूत बनत असतं. म्हणजे अशा प्रकारचं विद्राव्य खत तर तुम्ही सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जर दिलं तर ते लवकर पिकाला उपलब्ध होतं, कारण विद्राव्य खत फार लवकर उपलब्ध होत असतात. शेतकरी बांधवांनो, या व्यतिरिक्त तुम्हाला त्याच्यानंतर 12-61 द्यायचं आहे. म्हणजे जवळपास 20 ते 25 दिवसाच्या अंतरामध्ये तुम्हाला 12-61 द्यायचं आहे. म्हणजे यामुळे काय होणार आहे की त्या ठिकाणी जास्तीत जास्त फुटवे तुम्हाला पाहायला मिळतील कापूस पिकामध्ये निघालेले. जेवढे जास्त फुटवे तेवढं त्या ठिकाणी पात्या जास्त, जेवढा पात्या जास्त तेवढं तुम्हाला बोंड जास्त मिळणार आहे. म्हणजे अशा पद्धतीचं विद्राव्य खतांचं सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी नियोजन करणं गरजेचं आहे. आता तुम्हाला जर फवारायचं असेल तर 19-19 सुद्धा तुम्हाला 100 ग्रॅम घ्यायचं आहे आणि 12-61 सुद्धा तुम्हाला 100 ग्रॅम 15 लिटरच्या पंपासाठी घेऊन फवारणी करायची आहे. आणि खालून जर सोडायचं असेल तर मात्र तुम्हाला त्या ठिकाणी 2 ते 3 किलो एका एकरासाठी सोडणं गरजेचं आहे. हे सर्व एका एकरासाठी सांगतोय तुम्हाला मी शेतकरी म्हणून. त्यानंतर 13-045. आता जसं जसं आपण पुढे आता तुम्हाला मी मार्गदर्शन करणारच आहे की कोणत्या दिवसामध्ये विद्राव्य खतं कधी दिले पाहिजे, किती दिले पाहिजे, तर ते आपण नंतर तुम्हाला सांगणार आहोत. तत्पूर्वी शेतकरी बांधवांनो, जी काही माहिती मी तुम्हाला या कापूस पिकाच्या संदर्भामध्ये खताबद्दल सांगितली, ज्या पद्धतीने मी तुम्हाला या ठिकाणी माहिती सांगितली त्या पद्धतीने जर तुम्ही खत व्यवस्थापन केलं शेतकरी बांधवांनो तर निश्चितच तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या कापूस उत्पादनामध्ये वाढ झालेली दिसणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर निश्चितपणे आपल्या पिक पाणी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर गरजूवंत शेतकऱ्यांपर्यंत सुद्धा हा व्हिडिओ जरूर शेअर करा. त्यामुळे परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.